Good morning friends, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 30 तारीख, 30 मे आणि गुरुवार आहे आज. तर मित्रांनो, 7 वाजून 50 मिनटं झालेली आहेत आणि आपण आज लॉग इन करायला लेट झालो. तर ठीक आहे, आता लेट आलो आहे तर आता एक तास आपण लेट काम करणार आहोत. तर साधारणपणे प्रयत्न असणार आहे आपला 12:30 1 वाजेपर्यंत काम करण्याचा. तर आता आपण लॉग इन केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. एक मिनटं. तर फ्रेंड्स, आपण आता एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे ओलाची आणि ओलाला आपल्याला कस्टमरने 140 रुपये पे केलेले आहेत. तर रेंज बहुतेक गेली होती मित्रांनो आणि त्याच्यामुळं आपल्याला ते ट्रिपचं फेअर जे आहे ते शो करत नव्हतं. तर कस्टमरला आपण विचारलं, तुमच्या वेळेस तुमच्याकडून पण जर असं कधी झालं तर कस्टमरला विचारा की किती पैसे झाले, तर तुमच्या ह्याच्यात किती दाखवतंय असं विचारा. तर कस्टमरने 140 सांगितले आणि मी नंतर चेक केलं तर बरोबर होतं, 134 ते 140 दरम्यान फेअर होतं ओलाचं आणि जे की आपण आता कॅश घेतलेलं आहे. तर आता आपण थांबलेलो आहे चिखलीमध्ये, तुम्हाला दाखवतो चिखलीमध्ये हा वेगळा दुसराच एरिया आहे. तर फ्रेंड्स, आपण एक ओलाची आणि एक उबरची ट्रिप कंप्लीट केलेली आहे. या ट्रिपचे आपल्याला 71 रुपये भेटलेले आहेत, कॅश घेतलेले आहेत आपण, कॅश म्हणजे ऑनलाईन. तर हे गोटू टाकलं होतं आपण चिखलीमधून, त्याची ट्रिप पडली आपल्याला. हिंजवडी फेज 3चं गोटू टाकलं होतं चिखलीमधून, तर त्याच्यामुळं आपल्याला एक पडली होती, 68 दाखवलं होतं, 71 झाले, आता आपल्याला 65 भेटलेले आहेत त्याच्यातून. तर फ्रेंड्स बघा, 171ची वाजली होती पण ती काय आली नाही, ते व्हिडिओ बघत बसलो होतं त्याच्यामुळं आपलं नुकसान झालं. तर त्याच्यामुळं तुम्ही जर बिझनेसमध्ये आहात तर बिझनेसच करा. तर फ्रेंड्स, आपण एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण ऐश्वर्यम व्हेंचर्स आकुर्डी येथून बाणेरला सोडली आहे. 214 खूपच कमी फेअर झालेलं आहे मित्रांनो. आता एक बघूया किती काय रेटने दिलेलं आहे आपलं फेअर आहे. हे आपण हिंजवडी फेज 3चं टाकलं होतं लोकेशन, त्याच्यावर आपल्याला बाणेरचं लागलेलं आहे. तर पाहूया आता 223 रुपये दिलेले आहेत मित्रांनो, फक्त 14.5 किलोमीटर असं डिस्टन्स दाखवलं आहे. तर काढूया आपण रेट किती आहे. 233 आहे का? एक मिनिट, हां 223 दिले. हे पहा मित्रांनो, 15.5 रुपये पण नाही आहे. पण काय करायचं मित्रांनो, rapido ला पण ट्रिप पडत नाही आहे आणि ओलाला पण ट्रिप पडत नाही आहे, Uber स्वस्त असल्यामुळे. तर याच्यामुळे काय करायचं मित्रांनो, तुम्ही Uber पण मारा जास्त आणि ola पण कवर करण्यासाठी जास्त मारा तुम्ही. याच्यामध्ये जे लॉस होतोय ना तो इकडून कवर करा, ओलामधून आणि rapido मधून.
11 वाजून 16 मिनटं झालेले आहेत आणि आपण ही ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण बालेवाडीमधून आणलेली आणि इथं हे माय होम आहे, तुम्ही बघू शकता पुनावळे. हे समोर बिल्डिंग आहे, इथं ऑफिसला त्या मॅडम होत्या, तर त्यांना इथं सोडलेला 166 रुपये आपण कॅश घेतलेले आहेत. तर आता आपला CNG बघा, तुम्ही बघू शकता रेडवर आलाय, रिझर्ववर लागलाय बघ. तर आता भरावा लागेल आपल्याला CNG. तर आपण चाललोय आता CNG भरायला. हे बघा ट्रिप किती भारी भारी पडतात, 18 किलोमीटरची भुगाव बावधन, हे 95 रुपयाच्या आकुर्डी स्टेशनची उचलू काय CNG? जाऊ दे, उचलली आहे. तर आता बघू CNG किती आहे आणि जर CNG मला जर अंदाज आहे मला माझ्या गाडीचा, तर बघतो मी पहिला CNG किती आहे. फ्रेंड्स, आपण CNG भरलेला आहे 324 रुपयाचा, कारण पूर्ण टाकी खाली होती आपली. तर SK CNG pump आहे हा हायवेला तातवड्यात, ते पुनावळ्यातच म्हणा. तर बघा तुम्ही बघू शकता 533 आपण उबरला केलेले आहेत. आता ओलाला पण आपण ऑनलाईन जाऊया. ओलामध्ये एकच ट्रिप मारली आपण 140 रुपयाची, उबरमध्ये एक, सॉरी rapido मध्ये एकही ट्रिप मारली नाही आहे. तर पाहूया किती बिझनेस होते आज, काय होतं इथे. 533 आणि 30, 540, 640 रुपये तर झालेले आहेत. तर पाहूया अजून किती अर्निंग होतं इथे. तर फ्रेंड्स, 12 वाजून 28 मिनटं झालेले आहेत आणि आपण आलो आहोत घरी. तर कसं आहे, आपण ताथवडीत थांबलो होतो, तर तिथून एकाने मला हात केला, तर बाबा त्याला निगडीला जायचं होतं, त्याच्याकडून 150 रुपये घेतले, निगडीला सोडलं आणि तिकडून आलो आपण घरी. तर हे 533 4 ट्रिपमधून उबेरला झालेले आहेत आणि 140 ओलाचे झालेले आहेत. ठीक आहे, तर दाखवतो तुम्हाला आपलं अर्निंग. 140 ओलाचे, 533 उबरचे आणि हे 150 रुपयाचे प्रायव्हेट बुकिंग मारले होते, आपण निगडीला सोडलं होतं, त्याचे 823 रुपये टोटल झालेले आहेत आपले. तर ह्याच्यातून आपण CNG भरलेला आहे 324 रुपयाचा, 500 रुपये पण, अरे काय झालं, 324, तरी 500 रुपये आपलं प्रॉफिट आहे अजून आपण म्हणजे 4 ते 5 तासात. तर ठीक आहे, आपण नंतर 3-4 वाजता आपण लॉग इन करणार आहोत आणि अर्निंग करणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता 6 वाजलेले आहेत आणि जस्ट आपण एक ट्रिप संपलेली आहे आपली. ओलाची ट्रिप होती 370, आपण 379 रुपये झाले घेतलेले आहेत. तर ही ट्रिप आपण DY Patil college Ravet येथून आणली होती आणि सोडली आहे बघा इथं I love Kothrud लिहिलं आहे, कोथरूड हायवे साईडला. तर 4 वाजता. तर फ्रेंड्स पहा तुम्ही, आपण 4 वाजता ऑनलाईन आलो होतो आणि 4 वाजता आल्यावर फक्त एक भाडं मारलं होतं आपण उबरवर, तेही 40 रुपयाचं. आणि नंतर काय आज म्हटलं आज काय आपला बिझनेस होणार नाही, गॅरंटीच नव्हती मला. आणि नंतर मी DY Patil कॉलेजवर गेलो, जाऊन बसलो, तिथं पण 1 तास थांबलो मित्रांनो. एका तासानंतर मग ओटू टाकलं होतं आणि त्याला आपल्याला पडलं कोथरूड, म्हणजे मी गोटू कात्रजचं टाकलं होतं DY Patil college रावेतवरून गोटू टाकलं. मी म्हटलं बाणेर पाषाण कुठलं तरी पडन आणि वाकड जरी पडलं तरी उचलू असं ठरवलं होतं, पण पडलं डायरेक्ट कोथरूडचं आणि कोथरूडला पण इथं आणून सोडलं, 379 रुपये घेतलेले आहेत. तर मित्रांनो चांगलं फेअर भेटलेलं आहे आपल्याला.
6:30 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण जस्ट एक उबेरची ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण वारजे माळवाडीच्या इथं डोंगर आहे कुठला लेफ्ट साईडला, म्हणजे वारजे माळवाडी काय ते फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही, आपण आता जस्ट एक ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण बावधनवरून, बावधनमध्ये जी जी इंटरनॅशनल स्कूल आहे, मोठी सोसायटी आहे, तिथून आपण उचललं होतं कस्टमरला आणि ड्रॉप आपण केलेला आहे. हे बाणेर बघा, बाणेर पाषाण रोड आहे. हे मोठे मोठे कंपन्या आहेत ITच्या, तिथं आपण कस्टमरला सोडलेत आणि 101 रुपये बिल झालेलं आहे. फ्रेंड्स, आपण एक ट्रिप उचलली आहे पिंपरी गावाची आणि बाणेरमधून उचलली आहे. तर कस्टमरला कॅश ट्रिप आहे, कस्टमरला मेसेज केले, कस्टमर येतोय, तर वाट बघूया कधी येतोय ते. तर फ्रेंड्स, बाणेरवरून आपण पिंपरी गावात ट्रिप सोडली. बघा 142 रुपये फक्त झालेले आहे बिलिंग. काही समजलं नाही मला काय होतंय काय नेमकं. 142 रुपये फक्त. आपण बघूयात काय बिलिंग झालेलं आहे ते. 148 रुपये दिलेले आहेत मित्रांनो आपल्याला फक्त. तर आता किती किलोमीटर पकडलं आहे बघूयात. 9.5 किलोमीटरला फक्त, 9.5 किलोमीटरला फक्त 148 रुपये, त्याच्यात 142 कॅश घेतली आपण. तर जवळजवळ तुम्हाला सांगतो मित्रांनो 165 रुपयेपर्यंत बिलिंग व्हायला पाहिजे होतं, हे 148च झालेलं आहे. तर फ्रेंड्स, 8 वाजून 12 मिनटं झालेले आहेत आणि आपण आहोत आता पिंपरीमध्ये, पिंपरी गावात. आता इथून आपण गोटू टाकले तर ट्रिप पडली तरी ठीक आहे, नाही पडली तरी आपण एमटी जाणार आहोत थोड्या वेळावर. तर तुम्हाला आता जसं समजलंच असेल, बाणेरवरून आपण पिंपरी गावात ट्रिप सोडली आहे, 9.5 किलोमीटर झाले उबरचं आणि 148 रुपये आपल्याला फक्त दिले. म्हणजे जवळजवळ 20 एक रुपये प्रत्येक भाड्यामध्ये का म्हणजे कट करते, चोरते थोडक्यात म्हणा, म्हणजे देत नाही आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, आपण बघू उद्या फक्त ola आणि rapido वर बिझनेस करायचा प्रयत्न करू. किती बिझनेस होते ते तुम्हाला कळेलच. तर आज किती आपली कमाई झालेली आहे मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आपण उबरला 8 ट्रिप मारून 892 रुपये केलेले आहेत आणि ओलाचे पहा तुम्ही, जवळजवळ किती हे 679 रुपये आपण कॅश म्हणजे ओलाचे घेतलेले आहेत. दोनच ट्रिप मारल्यात, 483 बिलिंग झालं होतं त्याचं. तर हे बघा 892 उबरचे आहेत, हे 679 ओलाचे, हे 150 रुपये फक्त प्रायव्हेट बुकिंगचे झालेत आज आणि हे 324 CNGचे आहेत. तर आजचा प्रॉफिट आहे मित्रांनो आपला म्हणजे जवळजवळ 1400 रुपये. तरी आपण इथून एक ट्रिप उचलणार आहोत आणि बघूयात. तर आता बघू काय होतंय ते आणि भेटू आपण उद्या. आपण उद्या फक्त ola आणि rapido दोघांवर बिझनेस करू आणि बघूयात काय होतंय ते, कसा बिझनेस होतंय ते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.